अतिशय अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीचा विजय मिळवल्यानंतर या विजयोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक नेते आदरणीय के जी नांदेकर साहेब, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, ते शेतकऱ्यांच्या चळवळीमध्ये महाराष्ट्रभर स्वतःचं नाव आणि त्याबरोबर आमच्या मतदारसंघाचं नाव सुद्धा अत्यंत उज्ज्वल करणारे आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय जालंधर पाटील सर, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची भूमिका बजावणारे आम्हा सर्वांचे सहकारी सन्माननीय नाथाजीराव पाटील साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते सन्माननीय अरुणरावजी जाधव साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे तालुका प्रमुख तानाजीराव चौगले, विजयराव बलुगडे, संग्रामसिंह सावंत, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सन्मान्य संभाजीराव आरडे साहेब, डॉक्टर जाधव साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मान्य अशोकरावजी फराकटे, सन्मान्य सुरेशरावजी देसाई नाना, सन्मान्य कल्याणरावजी निकम साहेब, सन्मान्य संदीप वरंडेकर, नंदकुमार ढेंगे साहेब, सन्माननीय दादासाहेब आमचे मानसिंगरावजी पाटील उर्फ दादासाहेब, सन्माननीय के एल पाटील साहेब, बाळासाहेब कांबळे, सन्मान्य संग्रामसिंह पाटील, डॉक्टर साहेब धैर्यशील भोसले सरकार, सन्माननीय बाळासाहेब नवणे, या या प्रचंड अशा सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे शहाजी कांबळे सर दिसले तर व्यासपीठावर आहेत का सर? या प्रचंड अशा विजय सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे बेभान झालेले, ज्यांच्यामुळे मला विजय मिळाला ते आपण सगळेजण. खरं तर पहिल्यापासून मला सगळेजण विचारत होते तुझ्याबरोबर कोण आहे.
आणि त्यातल्या त्यात राधानगरीत विचारत होते तुझ्याबरोबर कोण आहे. दीपकराव दीपकराव राधानगरीत वीस हजारचं लीड पडले. राधानगरीत वीस हजार गेले वीस गेले दहा वर्ष गेले दहा वर्ष मी मी नाही जनता आमदाराचं काम केलं. मी घरात नाही मी घरात नाही पण जनतेत आहे. साडेतीन लाख लोकांचं कुटुंब म्हणजे माझं कुटुंब आहे आणि ते कुटुंबाने आज माझ्या खरोखर सन्मान केला म्हटलं तर काही हरकत नाही. ज्या पद्धतीचं यश ज्या पद्धतीचं यश मिळालंय, ज्या पद्धतीचा ताकदीचा आणि शक्तीचा घवघवीत अशा पद्धतीचा जनाधार आणि जनाधार म्हणण्यापेक्षा जन आशीर्वाद मिळालाय. मी पहिल्यांदा सुद्धा सांगितलं होतं की सुनामी लाट येईल अशी परिस्थिती होती, सुनामी लाट. कारण पलीकडच्या बाजूला पुढाऱ्यांची गर्दी होती आणि दुसऱ्या बाजूला फक्त आणि फक्त जनतेची गर्दी होती. आम्ही तुम्हाला सांगू आभार कोणाचे मानू. बाबासाहेब राशिवड्यात सोळाशे मताचं लीड पडलं, सारण्यामध्ये सातशे मताचं लीड पडलं, वाळव्यामध्ये आठशे मताचं लीड पडलं, बाराशे मताचं लीड पडलं. अर्जुन वाडकर कधीच पुढे जात नव्हते, एवढे पुढे गेले की थांबवायची अडचण झाली. सरवडेकरांचं काम, सोळांपूरकरांचं काम, कुणाचं नाव घेऊ. धामोड खोरा, धामोड खोरा, मासुर्लीच्या मासुर्लीच्या माझ्या इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानावे तेवढे कमी आहेत. केळोशीकरांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. ठिकपुर्लीकरांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. गाव आणि गाव, गाव आणि गाव, नाव आणि नाव कुणा कुणाचं सांगू. खरं तर मला सांगायला अभिमान वाटतो की महायुतीचे आदरणीय आम्हा सर्वांचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड अशा पद्धतीने त्यांनी केलेलं काम आणि त्यांच्या जीवावरती ही निवडणूक आपण तुमच्या आशीर्वादावरती लढवली. या सगळ्या एकूण टप्प्यामध्ये ज्या प्रमुख माणसांनी माझ्यासाठी आणि तुम्हा सगळ्यांच्यासाठी साथ दिली त्या सगळ्यांचा उल्लेख करावा लागेल. आदरणीय अरुणरावजी डोंगरे साहेब, आदरणीय आदरणीय विठ्ठलरावजी खोराटे साहेब, आदरणीय जालंधर पाटील सर, शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते, नंतर अजित पवार साहेब सुद्धा आले आणि आणि गावागावातले सगळे शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आरपीआयचे सगळे प्रमुख नेते आणि बघता बघता इतिहास घडला. आता आपण पनोरीकर सरकारांचं सांगताय, पहिल्यांदाच पनोरीकर काकाने जबरदस्त काम केलं म्हणायला काही हरकत नाही. पनोरीकरांचं नाव घ्यावं, टिटवेकरांचं नाव घ्यावं, कुणाचं नाव घ्यावं, कासारवाडा सुद्धा वाढला, काय सांगावं, कुठलं कुठलं नाव सांगावं आणि कुठलं कुठलं गाव घ्यावं, शब्द नाही.
या निमित्तानं या निमित्तानं या निमित्तानं या निमित्तानं स्पर्धा झाली तर स्पर्धेमध्ये बावीसशे मताचं लीड फक्त राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात आहे. राशिवडे राशिवडे मतदारसंघामध्ये पाच ते सहा हजार मताचं लीड आहे. वा तर पहिल्यापासून मला सगळेजण विचारत होते, तुझ्याबरोबर कोण आहे? आणि त्यातल्या त्यात राधानगरीत विचारत होते, तुझ्याबरोबर कोण आहे? दीपकराव दीपकराव राधानगरीत वीस हजारचं लीड पडले राधानगरीत. वीस गेले वीस गेले दहा वर्ष गेले दहा वर्ष मी मी नाही जनता आमदाराचं काम केलं. मी घरात नाही मी घरात नाही पण जनतेत आहे. साडेतीन लाख लोकांचं कुटुंब म्हणजे माझं कुटुंब आहे आणि ते कुटुंबानं आज माझ्या खरोखर सन्मान केला म्हटलं तर काही हरकत नाही. ज्या पद्धतीचं यश ज्या पद्धतीचं यश मिळालंय, ज्या पद्धतीचा ताकदीचा आणि शक्तीचा घवघवीत अशा पद्धतीचा जनाधार आणि जनाधार म्हणण्यापेक्षा जन आशीर्वाद मिळालाय.